डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली आपली ही संस्कृती नाही आहे.
ए, डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. ए ठाकऱ्या.
हे बघा, आपल्या छोट्याशा कृतीनं हात गालबोट लागू शकते आंदोलनाला. आपण शांततेचं पालन करा.
कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत व्हा. कार्यकर्ते शांत व्हा, आपल्या जागी बसा. आपल्या कृतीने सहा दिवस चाललेल्या आपल्या इतक्या महत्वाच्या आंदोलनाला गालबोट लावू नका.
या ठिकाणी एक आंदोलनामध्ये सहभागी असलेले व्यक्ती, त्यांची तब्येत या ठिकाणी खराब झालेली आहे, तरी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या डॉक्टरांना माझी विनंती आहे की आपण त्या ठिकाणी त्या नागरिकाची तिथे दखल घ्यायची आहे आणि त्यांना योग्य तो उपचार त्या ठिकाणी पुरवायचा आहे. आपण कृपया सगळ्यांनी शांतता बाळगायची आहे.
एका उपोषणकर्त्याची सहा दिवसापासून उपाशी आहे, त्याची तब्येत बिघडली आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचे ज्या ड्रायव्हर असेल तर या बाजूने ॲम्ब्युलन्स आणा प्लीज, पटकन त्यांना भरती करायचं आहे. ॲम्ब्युलन्स या बाजूने आणा, ज्या बाजूने स्क्रीन लागलेला आहे आपला. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर डॉक्टरांनी अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. यांचं ई सी जी मशीन बंद आहे, आरोग्य विभागाचं ई सी जी मशीन बंद आहे, यांचा स्वतःचा ॲम्ब्युलन्सवाला नाही आहे, प्रहारच्या ॲम्ब्युलन्समध्ये नेण्याचं काम पडत आहे. सरकारचं सरकारला मारायचं आहे काय? ई सी जी मशीन बंद आहे, बंद ई सी जी मशीन आणलेलं आहे. आरोग्य विभागाचा निषेध जाहीर, सरकारचा निषेध. अत्यंत गंभीर परिस्थिती झालेली आहे. ई सी जी मशीन बंद आहे, कोणीही M B B S doctor इथं उपलब्ध नाही आणि त्यांचा स्वतःचा ॲम्ब्युलन्स सुद्धा नाही आहे सरकारी. निषेध. चार परिचारिकांचा परिचारिकांचा दोष नाही त्यात, गव्हर्नमेंटचा, शासनाचा दोष आहे. एकही M B B S doctor या ठिकाणी नाही आहे, एकही M B B S doctor नाही, डॉक्टर नाही या ठिकाणी. सहा दिवसात
सहा दिवसापासून आम्ही इथं उपोषण करतो आहो. यांचे वजन काटे कधी पन्नास किलो वजन दाखवते, कधी पंचावन्न किलो. माझं अठ्ठावन्न किलो एक दिवस वजन दाखवलं. ॲक्च्युअलमध्ये माझं वजन आजच्या याच्यामध्ये जास्तीत जास्त शेहेचाळीस सत्तेचाळीस किलो असेल. माझी बोलायची कॅपॅसिटी नाही तरी मी मला बोलावं लाग लागत आहे. यांचे आ, त्या अक- अत्यंत नवख्या पोरी ज्यांना माझं माझी शुगर लेवल पन्नास बावन्नवर असताना म्हणते नॉर्मल आहे, यांना मलाच एवढं समजलं फक्त की शंभरवर मला नॉर्मल म्हटलं, त्रेपन्नवर माझी नॉर्मल कशी? हे यंत्रणा खरोखर म्हणजे काय म्हणायचं या यंत्रणेला? म्हणजे आ, श- शासनासोबत प्रशासन किती हात मिळवून इथं काम करते आहे. ह्यांची ई सी जी मशीन बंद आहे, यांची सगळी यंत्रणा फक्त पांढरे झबले घालून आमच्या समोर तीन चार लहान लहान पोरी अ, मिरवत आहे चार दिवसापासनं, सहा दिवसापासनं.
कालही तुम्हाला एक प्रचिती आली असेल, फक्त लघवीचे नमुने भाऊंचे घेतले, एकावन्न जणांचे घेतले नाही. भाऊंनी नंतर कलेक्टर साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर घेतले की नाही अजूनही माहीत नाही. भाऊंनी स्वतः डिक्लेअर केलं होतं की ही विषमता आहे. लघवीचे नमुने एकावन्नही लोकांचे घ्यायला हवे होते, ते घेतले नव्हते. भाऊ सोबत ते अन्न त्यांना त्यागासाठी या ठिकाणी बसले होते. अत्यंत गंभीर बाब आहे, लाजीरवाणी बाब आहे आणि हा जीवनाशी खेळ आहे. सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया नाही नाही त्यांना त्यांना
कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली आपली ही संस्कृती नाही आहे.
ए डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. ए ठाकऱ्या.
हे बघा, आपल्या छोट्याशा कृतीनं हात गालबोट लागू शकते आंदोलनाला. आपण शांततेचं पालन करा.
कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत व्हा. कार्यकर्ते शांत व्हा, आपल्या जागी बसा. आपल्या कृतीने सहा दिवस चाललेल्या आपल्या इतक्या महत्वाच्या आंदोलनाला गालबोट लावू नका. तिथं बल्लू भाऊ देतील त्या सूचनांचं पालन करा. डॉक्टरांच्या अंगाला कोणी हात लावणार नाही, कोणीही डॉक्टरावर आक्रमक होणार नाही. ही संपूर्ण व्यवस्थेची चूक आहे. आपल्या हातानं प्रहारचं नाक कापू नका. बाजूला व्हा, सगळेजण शांत राहा थोडा वेळ.
लोकांनी याची दखल घ्या का पाच तासाच्या आधी पेशंट सिरियस होत आहे का, हे दखल द्या म्हणा त्यांना.
आणि सर्व वैद्यकीय व्यवस्थेला हे कडकडीची विनंती आहे. सर्व लोक जे उपोषणाला बसले आहे ते प्रामाणिकपणे उपोषण करत आहे. त्या प्रत्येकाचा जीव धोक्यात आहे, त्याच्या कुटुंबासाठी तो जीव महत्वाचा आहे. म्हणून सगळ्या डॉक्टर लोकांना, वैद्यकीय पूर्ण व्यवस्थेला हात जोडून विनंती आहे की कृपया उपोषणकर्त्यांवर जातीनं आणि बारकाईनं लक्ष द्या. त्यांच्या सर्वांच्या नीट तपासण्या करा. सलाईन, वजन काटा, शुगर मशीन सगळं अपडेट ठेवा, ही तुम्हाला विनंती आहे. आम्ही इथं कोणतंही मनोरंजन करत नाही आहे. बच्चू भाऊंच्या एवढ्या प्रत्येक पन्नास कार्यकर्त्याचा जीव तेवढाच महत्वाचा आहे. वैद्यकीय व्यवस्थेद्वारे जर एकाही कार्यकर्त्याच्या जीवाला काहीही कमी जास्त झालं तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण डॉक्टरनं, संपूर्ण मेडिकल व्यवस्थेनं हे लक्षात घ्या. तुम्ही ज्या कूलर त्या पन्नास जणांसाठी कूलर लावले आहे ते हवा त्यांना लागू द्या, थोडीशी गर्दी कमी करा. बच्चू भाऊंच्या अन्नत्यागाला तुमचं सहकार्य म्हणजे तुमचं शिस्तीत वागणं आहे, हे मायबापांनो लक्षात घ्या. थोडीशी गर्दी कमी करा. राष्ट्रसंतांच्या समाधीजवळ जोपर्यंत पालकमंत्री येत नाही तोपर्यंत तुम्ही समाधीजवळ बसू शकता. थोडे थोडे मागं मागं सरका, सफोकेशन थोडं कमी करा. त्या पन्नास जणांचा जीव आधीच थोडासा गुदमरलेला आहे.
मागं सरका, थोडं सहकार्य करा. आणि हा उपोषणाचा जो पॅसेज आहे इथं उपोषण करता सोडून कोणीच त्याचा मित्र, नातेवाईक, कोणता कार्यकर्ता कोणीच बसणार नाही.
आज ऊन नाहीये तशी आपण मंडपच्या बाहेरपर्यंत सुद्धा बसू शकतो. ऊन नसल्यामुळे समाधीच्या परिसरामध्ये देखील आपण बसू शकतो.
आपले कार्यकर्ते हा पॅसेज मोकळा करा.
मंडपातच गर्दी करू नका सगळ्यांनी कृपया. आपली एक चुकीची कृती या आंदोलनाला गालबोट लावू शकते.
आणि प्रहारचे कार्यकर्ते जरा डोकं शांत ठेवा आपलं. पहिलेच लोक वातावरण चिघळाच्या मागं लागलाय, आपले डोकं शांत ठेवा.
जेवढ्या कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे तेवढेच कार्यकर्ता राहा, बाकीचे सध्याचे बाहेर थांबा, कृपया तुम्हाला विनंती आहे.
या बसून जा, थोडं खाली बसा.
ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली बसून घ्या, ज्यांना शक्य आहे त्यांनी राष्ट्रसंतांच्या समाधीजवळ बसा. आज तशीही बाहेर ऊन तीव्रता कमी आहे. आपली शिस्त, आपली शांतता ही या आंदोलनाला यशस्वी करू शकते. म्हणून तुम्हा मायबापांना, माझ्या भावांना हात जोडून विनंती आहे, कृपया शांतता ठेवा थोडी.
सर्वजण सहकार्य करा. हे आपल्या माता भगिनी यांना येऊ द्या. रस्ता सोडा, तो मुख्य रस्ता सोडा. त्यांना त्यांना येऊ द्या, बायांना येऊ द्या. जेंट्स मंडळी आपण बाहेर काढू.
मायबापो, तुम्हाला हात जोडून विनंती, खाली बसा तुम्ही, तुम्ही बसा ना खाली प्लीज. हे समोर आपले खाली बसा, मागच्याही लोकांना दिसू द्या, सगळ्यांना भाऊंचं दर्शन घ्यायचं आहे. सगळ्यांना असं वाटतं की मोठ्या आस्थेनं ते लोक आले आहे, भाऊंचा चेहरा दिसला पाहिजे. प्रत्येक जण काळजीपोटी या ठिकाणी आला आहे. भाऊंच्या सहाव्या दिवशी भाऊंची तब्येत पाहण्याची प्रत्येकाची इच्छा आहे. तुम्ही थोडं खाली बसा. आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मातृशक्ती आलेली आहे.
इकडे हे पुरुष मंडळी बसले, इथं लेडीजला बसू द्या. तुम्ही इकडून इकडे मागं सरका थोडं, हे मागं बसा.
व्यासपीठावर येण्याचा कृपया आग्रह करू नका.
श्याम, ए श्याम, श्याम इकडे इकडे बाय, इकडे ह्या लोकांना मागं उठून तिकडे बसा म्हणा, इथं लेडीज बसू द्या.
मी अतिशय विनम्रपणे विनंती करते, व्यासपीठावर येण्याचा कृपया आग्रह करू नका. सहा दिवसांच्या अन्नत्यागानं प्रकृती खालावलेली आहे.
हे झालं.
आपल्या गर्दीमुळे, आपल्या पायातील जोड्यांमुळे, आपण केलेल्या शेक्यांमुळे जर इन्फेक्शन झालं तर फार जखमीचं होईल. त्यामुळे आपला सर्वांचं प्रेम बच्चू कडूंवर आहे, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की दुरून नमस्कार करा, भेटा, तुमच्या सद्भावना व्यक्त करा, आपापल्या देवाला प्रार्थना करा, कृपया सहकार्य करा. अचलपूर तालुक्यातील प्रहारच्या सर्व भगिनी इथे आलेल्या आहेत.